अंबड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी मतदान कर्मचाऱ्यांचे पहिले प्रशिक्षण संपन्न. पुढील प्रशिक्षण चोवीस नोव्हेंबर व एक डिसेंबर रोजी होणार. अंबड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने नुकताच तहसील कार्यालय अंबड येथील सभागृहात मतदान केंद्राध्यक्ष व इतर मतदान अधिकारी यांचे पहिले सविस्तर प्रशिक्षण यशस्वीरित्या संपन्न झाले. या प्रशिक्षणादरम्यान निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार विजय चव्हाण यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना निवडणूक प्रक्रियेबाबत सखोल मार्गदर्शन केले. सदरील प्रशिक्षण जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी श्रीमती आसिमा मित्तल, श्रीमती नम्रता चाटे आणि उप विभागीय दंडाधिकारी उमाकांत पारधी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. यावेळी अंबडचे निवडणूक निर्णय अधिकारी विजय चव्हाण आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्री मनोज वक्रिडे उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आमचे जालना जिल्हा निवासी संपादक भगीरथ कचरे पाटील यांनी.